बीडसारखी परिस्थिती हिंगोलीत होऊ देणार नाही यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं येत्या सोळा जानेवारी रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा बीडसारखी परिस्थिती निर्माण होऊ नये. हिंगोली जिल्ह्यात मागील काही दिवसात काही जणांवर हल्ले झालेत, त्या हल्लेखोरांकडे शस्त्र आले कुठून या संदर्भात देखील चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी केली आहे. काय म्हणाले अजय उर्फ गोपू पाटील, पाहूयात.
खरं पाहिलं तर तुम्ही बघितलं असेल, मागच्या या काही दिवसामध्ये या हिंगोली जिल्ह्यामध्ये जी दहशत चालू आहे, निवडणूक झाल्याच्या नंतर जे पप्पू चव्हाणवर जो हल्ला झालाय त्याच्या अगोदर त्यांच्यावर गोळीबार झाला, औंढ्यामध्ये जे एका कार्यकर्त्यावर गोळीबार झालाय, जे मसाजोगला जे प्रकरण झाले त्या मसाजोगच्या प्रकरणामध्ये या निर्घृण ते देशमुख संतोष देशमुखची हत्या करण्यात आली आणि त्याला बघितलं असेल तुम्ही किती वाईट परिस्थितीमध्ये त्याच्यावर मारहाण त्याला मारहाण केली, नको तिथे त्याच्या अंगावर एवढे वार करण्यात आले, त्यांचे डोळे जाण्यात आले. या घटनेचा आम्ही निषेध करतो. तीच परिस्थिती आपल्या हिंगोली जिल्हा बीड होऊ नये यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला सोळा तारखेला निवेदन देणार आहेत. ज्या या लोकांकडे जे शस्त्र आहेत ते आले कुठून, ज्या यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. यांना तडीपार काही लोक जे यांच्यावर वरच्यावर गुन्हे ब-, बरेचसे गुन्हे आहेत त्यांना तडीपार, अ, ते क-, ते झाले पाहिजेत. काही आता कालच्या प्रकरणामध्ये तीनशे सातशे जे गुन्हे झालेले आहेत त्या लोकांवर आता पण ते लोक मोकाट आहेत, त्यांना आता पण त्यांना अटक झाली नाही. तर मला हे क-, म्हणायचं आहे की बुवा या एस पी साहेबांनी, मुख्यमंत्री, अ, फडणवीस साहेबांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये पण लक्ष द्यायला पाहिजे की ह्या घटना घडून एखादी जर घटना झाली मसाजोग सारखी तरच तुम्ही जागी होणार का, तरच तुम्हाला मग, अ, प्रशासन जागी होणार का? त्या अगोदर हे जे लोक आहेत जे अवैध धंदे जे बाकीचे करतात, जे अवैध धंदे लोक दादागिरी करतात यांना लवकर आळा घालायला पाहिजे, याच्या मोजक्या आवळायला पाहिजे आणि यांच्यावर कठोर कारवाई, अ, व्हायला पाहिजे, ही आमची, अ, मागणी असणार आहे.